नमस्कार, मी गौरी वैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक वीस डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. कल्याणच्या योगीधाम परिसरातील अजमेरा सोसायटीत एका मराठी माणसाला झालेला मारहाणीचा मुद्दा थेट विधिमंडळ अधिवेशनापर्यंत जाऊन पोहोचलाय. ठाकरे गटाचे आमदार आणि मुख्य प्रतोद सुनील प्रभू यांनी माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. कल्याणमध्ये योगीधाम नावाचा एक परिसर आहे. तुझ्यासारखी छप्पन्न मराठी माणसं माझ्यासमोर झाडू मारतात. कोण आहे हा शुक्ला? मराठी माणसावर हा अन्याय आहे. मराठी माणसाची गळचेपी महाराष्ट्रात होत आहे. महाराष्ट्रातला मराठी माणूस ही परिस्थिती सहन करणार नाहीये, अशा शब्दात सुनील प्रभू यांनी संताप व्यक्त केलाय. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृण हत्या प्रकरणाने दोन दिवसांपासून हिवाळी अधिवेशन चांगलंच गाजत आहे. आज या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. या खून प्रकरणाचा जो कोणी मास्टरमाइंड असेल त्याच्यावर कारवाईचे आश्वासन त्यांनी दिले आहे. त्यांनी बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी मोडीत काढण्याचे आश्वासन देखील दिले. तर या प्रकरणातील सर्व आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा म्हणजेच मोक्का अंतर्गत कायदा लागू करण्यात येईल. तर बीडच्या पोलीस अधीक्षकांची बदली देखील करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी आता दिले आहेत. कल्याणच्या योगीधाम परिसरातील अजमेरा सोसायटीमध्ये गुरुवारी संध्याकाळी घडलेल्या प्रकाराची आता राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक एक्स पोस्ट करत संताप व्यक्त केलाय. मी स्पष्ट सांगतो की ह्या कल्याण प्रकरणात आरोपींना अटक करा, त्यांना कायद्याचा धाक काय असतो ते एकदा दाखवून द्या आणि जर सरकारला ते जमत नसेल तर मग महाराष्ट्र सैनिकांनी थैमान घातलं तर आमच्याकडे बोट दाखवू नका, अशा शब्दात त्यांनी संतप्त प्रतिक्रिया जाहीर केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांच्या घराची रेकी करण्यात आली आहे. दहा मोबाईल कॅमेरे लावून शुक्रवारी सकाळी दहाच्या सुमारास ही रेकी करण्यात आल्याचा प्रकार आता उघडकीस आलाय. या प्रकरणानंतर एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात विधिमंडळातील प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. रेकी करणारी गाडी उत्तर प्रदेश किंवा बिहारमधील असल्याची शक्यता संजय राऊतांचे भाऊ सुनील राऊत यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपास देखील सुरू केला आहे. परभणीमधील स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधान प्रतिकृतीचा अवमान झाल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी समोर आला होता. त्याच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या बंदला आता हिंसक वळण लागलंय. या घटनेचे पडसाद थेट राज्यभरात उमटताना दिसत आहेत. याबाबत आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निश्चितच याची चौकशी केली जाईल आणि चौकशी होईपर्यंत अशोक गोरबांड यांना निलंबित केलं जाईल, त्यांना निलंबित करून या प्रकरणाची संपूर्ण चौकशी केली जाईल अशी माहिती देखील त्यांनी दिली आहे.
कल्याणमधील हायफाय सोसायटीत झालेल्या मराठी कुटुंबावरील हल्ल्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. मराठी माणसावर हल्ला करणाऱ्यांवर महाराष्ट्र द्वेषाचा गुन्हा दाखल करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतची आज घोषणा केली पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली होती. मराठी माणसावर हल्ला करणाऱ्या सोसायट्यांनी ओसीच रद्द करण्याचा कायदा आणा अशी मागणी देखील आदित्य ठाकरेंनी त्यावेळी केली. कल्याणमधील प्रकरण गाजत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परखड शब्दात भूमिका मांडत कारवाईचं आश्वासन दिलंय. हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. इथे कोणी मराठी माणसावर अन्याय करत असेल तर ते खपवून घेणार नाहीये. आता जी माहिती दिली ती ताबडतोब तपासून तो अधिकारी कितीही मोठ्या बापाचा असला तरी त्याची हयगय केली जाणार नाहीये. त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. या कारवाईच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा मान सन्मान हा राज्यात ठेवला जाईल असं त्यांनी म्हटलंय. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी संसदेच्या प्रवेशद्वारावर धक्काबुक्की केल्याचा कोणताही व्हिडिओ नाही. गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याने देशभरात संताप व्यक्त केला जातोय. भाजपच्या पोटात होतं ते ओठात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल भाजपच्या मनात किती राग आहे हे उघड झालंय. अमित शहांचं हे पाप झाकण्यासाठी भाजपकडून राहुल गांधींच्या विरोधात कुभांड रचून फेक नरेटिव्ह पसरवलं जात आहे असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. पुढील वर्षाच्या चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेच्या यजमानपदाचा तिढा आता दूर झाला असून भारताचे सामने पाकिस्तानाबाहेर होणार हे स्पष्ट झालंय. चॅम्पियन्स करंडकासह दोन हजार सत्तावीस पर्यंत पाकिस्तान आणि भारतात होणाऱ्या सर्व जागतिक स्पर्धा संमिश्र प्रारूप आखा आराखड्यानुसार होणार असल्याचं आता आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने गुरुवारी जाहीर केले. दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीत भारत आणि पाकिस्तानात आयोजित करण्यात येणाऱ्या I C सीच्या सर्व स्पर्धा या संमिश्र प्रारूप आखाड्यानुसार आता होणार आहेत. भारतीय संघातील नामवंत क्रिकेटपटू विराट कोहली सध्या ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर आहे. सध्या तो बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये खेळत असून तिसऱ्या कसोटीत तो फारशी चांगली कामगिरी करू शकलेला नाहीये. या दरम्यान विराट आणि त्याची पत्नी अभिनेत्री अनुष्का शर्मा हे बरेच वेळा लंडनमध्ये वेळ घालवताना दिसलेत, पण आता ते दोघेही भारत सोडून लंडनमध्ये शिफ्ट होणार असल्याचं समोर येत आहे.